नमस्कार, जय संघर्ष. आदरणीय जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय आळनूर सर यांनी जो वाहन चालकांसाठी संकल्प केला होता की ड्रायव्हर लोकांना मदत झाली पाहिजे अपघात झाल्यावर, त्यांच्या परिवाराला सुरक्षा म्हणून काहीतरी संघर्ष ग्रुपमार्फत काही काही मदत झाली पाहिजे. त्या अनुषंगाने जय संघर्ष ग्रुप हा नावारूपाला आला आणि आज हजारो लाखो ड्रायव्हर लोकांना मदत मिळू लागली. तसेच आज दुर्दैव असं म्हणायचं की आमचे सोयगाव जय संघर्ष ग्रुपचे तालुका अध्यक्ष आदरणीय राजेंद्र भाऊ बडक यांचा थोड्या दिवसापूर्वी अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये त्यांनी त्यांचा उजवा हात अर्धा गमावला होता. त्या अनुषंगाने आम्ही जय संघर्ष ग्रुपच्या मार्फत संस्थापक अध्यक्ष संजय आळनूर सर यांच्या मार्गदर्शनानुसार जी थोडीफार आर्थिक मदत जमा केलेली आहे, ती आर्थिक मदत सर्व ड्रायव्हर बांधवांनी जी दिली आहे त्याचे सर्व या यादीमध्ये नावं आहेत. सर्व एकूण आतापर्यंत कळत न कळत ज्या लोकांनी मदत केली सर्वे 444 लोकांचे नावं आहेत. त्यामध्ये सर्व एकूण रक्कम आहे 84,361 रुपये. अशी सर्व एकूण मदत जमा झाली आहे. जर का कोणाचे कळत न कळत कोणाचे नाव सोडले असेल किंवा काय आमच्याकडून नाव लिहिलं गेलं नसेल तरी कृपया आम्हाला सांगावे, ही नम्र विनंती. आणि मी आमच्या सोयगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी साहेब यांच्या हस्ते व आपल्या सर्व ड्रायव्हर बांधवांच्या हस्ते मी राजूभाऊंना ती रक्कम द्यावी अशी सर्वांना विनंती करतो. राजूभाऊ, आणि व्हिडिओ चालू आहे ना. आणि ही जी रक्कम आहे ही रक्कम राजूभाऊंना आम्ही आयुष्यभर पुरेल असं म्हणत नाही, पण जेवढ्या आमच्या ड्रायव्हर बांधवांनी, जय संघर्ष ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी, पत्रकार बांधवांनी, शिक्षक लोकांनी, पोलीस प्रशासनाने आम्हाला सर्व लोकांनी मदत केली, ट्रान्सपोर्टवाल्यांनी बी थोडीफार मदत केली, समाजसेवकांनी मदत केली. मी अशा सर्व लोकांचे आभार मानतो आणि साहेबांना विनंती करतो की जी आर्थिक स्वरूपात जी मदत झाली आहे त्या सर्वांच्या वतीने आपण की ती राजूभाऊंना द्यावी.
हा, मग तुम्ही घ्या ना, तुमच्या हातात तुम्ही बी घ्या ना. या समोर.
या राजूभाऊ, ही जी रक्कम आहे ही सर्वांच्या मदतीने राजूभाऊंना देण्यात येत आहे. आणि मी राजूभाऊंना विनंती करेल की आपण एक नवीन उभारीने आयुष्य जीवन जगा. संघर्ष ग्रुप तुमच्या पाठीशी आहे. ही रक्कम तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही, पण निदान फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून जसं एखाद्या राजस्थानमध्ये पाण्याच्या थेंबासाठी माणूस तरसतो तसं आम्ही तुम्हाला
ग्रुप यांच्यातर्फे मला छोटीशी मदत मिळालेली आहे. 400 ड्रायव्हर भावांनी आपल्याला 444 भावांनी मला मदत केलेली आहे. त्याचं एकूण रक्कम
80,000.
84,000.
84,436 रुपये 61 रुपये आहे.
प्राप्त झाले मला.
प्राप्त झालेले आहे. आभारी आहे.
तसेच माननीय संस्थापक अध्यक्ष
तसेच माननीय संस्था अध्यक्ष साहेब यांचा मी आभारी आहे.
यांचा मी आभारी आहे. तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे ज्यांनी सहकार्य केलं त्यांचे सुद्धा मी आभारी आहे.
तसेच सर्व पदाधिकारी ज्यांनी सहकार्य केले त्यांचा पण मी आभारी आहे.
तुमचं नाव सांगा ना.
मी राजेंद्र कृष्णा बडक, सोयगाव तालुका अध्यक्ष.
साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून सांगू इच्छितो की जय संघर्ष ग्रुपचे जेव्हा संस्थापक अध्यक्ष संजय आळण साहेबांनी निर्माण केला आणि सर्वात पहिले याचं निवेदन जेव्हा संघर्ष ग्रुपचा लोगो पण नव्हता आणि नावारूपाला पण नव्हती, तेव्हा आम्ही एक साध्या कोऱ्या कागदावर सोयगाव पोलीस स्टेशनला आणि पाचोरा पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये असे लिहिलं होते की पूर्वीचे औरंगाबाद इथे ड्रायव्हरला सिल्लोडजवळ मारून फेकून दिलं होतं. तर आम्ही तात्काळ त्या कार्याची दखल घेऊन संस्थापक अध्यक्षांच्या आदेशानुसार आम्ही सोयगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं. तर साहेबांनी तात्काळ 2 दिवसात त्या आरोपींना पकडून त्यांना शिक्षा ला पात्र केलं होतं. म्हणून आम्ही संघर्ष ग्रुप आणि सोयगाव हे नातं खूप जुनं आणि म्हणजे मृतमेद जसं लावतात तसं लावलं आहे. म्हणून आम्ही आज आमच्या एक ड्रायव्हर आहेत, त्यांनी एक संघर्ष ग्रुपला एक वडाचं झाड दिलं आहे. मी राजूभाऊंना विनंती करतो की ते झाड तुम्ही संघर्ष ग्रुपच्या आठवण म्हणून आणि येणाऱ्या लोकांना सावली म्हणून ते तुमच्याकडे आम्ही देत आहोत. झाड कुठे आहे? तर ते वटवृक्ष जसा संघर्ष ग्रुपचा झाला आहे तर तो तुम्ही ते आठवण म्हणून या झाडाचा सुद्धा वटवृक्ष करा, याची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देत आहोत. पैसे पुरणार नाही पण येणाऱ्या पिढीला याचा श्वास तरी नक्की मिळेल आणि याची सावली तरी मिळेल.
काल फोटो काढ देऊ.
ओके. घ्या.
सगळे झाले. हा शूटिंग घेतलेला. जय संघर्ष. घ्या डबल घोषणा घ्या अक्षय एकदा.